सोनसाखळी चोरट्याला बेड्या, कोपरखैरणे पोलिसांची कारवाई. नवी मुंबईतील कोपरखैरणेमधील एका 79 वर्षीय वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन चोरणारा चंकी उर्फ दीपेंद्र जालिम या अट्टल चोराला कोपरखैरणे पोलिसांनी मोठ्या शिताफीने अटक केली आहे. कोणतेही धागेदोरे नसताना चिंकीला ताब्यात घेत त्याच्याकडून चोरलेली चैन आणि त्याच परिसरातील एका महिलेचे चोरलेले मंगळसूत्रही पोलिसांनी हस्तगत केले असून तपासात आरोपीवर या गुन्ह्यासह उत्तर प्रदेशमध्ये जबर चोरीचे 11 गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे.
त्याच्याकडून कोपरखैरणे पोलीस हद्दीतील 2 चेन स्नॅचिंगचे सोनसाखळी चोरीचे गुन्हे ओपन केले. त्या दोन्ही गुन्हे दोन महिलांचे, एक ज्येष्ठ महिला होती, त्यांच्या गळ्यातील 1.5 तोळ्याची चेन चोरीस गेली होती. तसेच दुसऱ्या महिलेच्या गळ्यातील एक अर्धा तोळ्याची चेन ते जबरी चोरी केली होती. हे दोन्हीही गुन्हे आम्ही सदर दीपेंद्र सिंगकडून रिकव्हर केले आहेत. सदरची बाजार मूल्य 1,46,000 रुपये आहे. सदरच्या आरोपीला आम्ही अटक करून त्याच्याकडून माहिती घेतली असता तो मूळ राहणारा आहे कल्याणपूर, कानपूर, उत्तर प्रदेश.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.